नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपल्याला जर स्वयंपाक करायचा खरंच खूप खूप कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी एक रेसिपी सांगणार आहे, ती आहे सांबर भात. पण सांबर भात आपण सेपरेट सांबर आणि सेपरेट भात बघ-, बघणार नाही आहे, एकत्र कॉम्बिनेशनचं एक रेसिपी होणार आहे, ते बघूया आपण. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. सुरुवातीला मी छान असा कुकर गरम केलेला आहे. कुकरमध्ये गरम केल्यानंतर मी इथं पळीवर तेल ओतून घेतलेलं आहे. साधारण एक चमचाभर अशी मोहरी टाकलेली आहे. हे आलं, जिरं आणि लसणाची थोडीशी पेस्ट आहे ती टाकलेली आहे यामध्ये मी. ते छान असं फ्राय करायचं आहे आपल्याला. एक मोठ्या आकाराचा कांदा आहे तो मी यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो छान असं भाजायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. पाव वाटी तुरीची डाळ टाकायची आहे यामध्ये. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा हा धुतलेला तांदूळ आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. बघू शकता इथे मी थोडंसं जास्त, अर्धी वाटी थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे यामध्ये. तेवढ्या पाण्यात भात पूर्ण छान असा छान शिजतो इथे व्यवस्थित असा. अंदाजे मी इथं एक मोठा चमचा सांबर मसाला टाकलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा मिरचीची पावडर आहे ती टाकलेली आहे. तिखट पण असतं आणि लाल पण असतं. अगदी त्यात चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि मस्त असा आपला सांबर भात आहे तो तयार झालेला आहे. यामध्ये तुम्हाला काही वरून घ्यायची गरज नाही. दुपारचा असो किंवा रात्रीच्या जेवणाला मस्त असा हा बेत आहे. तुम्हाला मंडळी कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तोंडी लावायला मस्त अशा मी पापड्या आहेत आणि इथं कोबीचे सिक्स्टी फाय पण बनवले आहेत. तुम्हाला याची रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून नक्की सांगा मला. वरून बारीक चिरलेले आणि कोथिंबीर आणि कसुरी मेथी पण टाकून घ्यायची आहे.